काँग्रेसमध्ये आता आउटगोइंग थांबेल, इनकमिंग सुरू होईल. खासदार डॉक्टर कल्याण काळे, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेस पक्ष संघटन बळकट करण्यावर लक्ष केंद्रित करणार आहे. यापुढे काँग्रेसमध्ये बाहेर जाणारे नाहीत, फक्त येणारेच असतील, असा विश्वास खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी व्यक्त केला. ते जालना जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या सत्कार सोहळ्यात बोलत होते. गोरंट्याल यांचे जाणे वैयक्तिक आहे, पण काँग्रेसच्या विचारांवर ठाम असलेल्यांनाच पुढे संधी दिली जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
तर तुम्ही अशा पद्धतीने एवढ्या वर्ष तुम्ही ज्या पक्षात राहिले त्यातून जाऊ नका, अशी माझी आपल्याला विनंती आहे. मी एक मित्र या नात्याने आणि काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी या नात्याने आपल्याला विनंती करतो. जेव्हा मी त्यांना जाऊन बोलून आलो, त्यांनी मला सांगितलं मला तुमच्या कुणावर राग वगैरे काही नाही आहे, मी माझा निर्णय मनातून असा झाला आहे की आपण आता पक्ष घे बदलला पाहिजे किंवा त्या पक्षात गेलो पाहिजे. काय कारण आहे काही नाही काही सांगायला मला तयार नव्हते, परंतु मी म्हटलं तुम्ही माझ्यासोबत एवढ्या वर्षापासून पक्षात काम करताय, मी जालन्यामध्ये तसं काही संभाजीनगर, औरंगाबाद आणि जालना हे काही फार दूरचा विषय आपला नात्याचा नाही आहे सगळ्यांचाच, त्यामुळं आपल्या एकमेकाच्या सगळ्या गोष्टी एकमेकाला माहिती आहे की आपण काय आहे, ते काय, मी काय, तुम्ही काय. तर त्यांना विनंती करायचं काम आपलं होतं. त्यांनी त्या दिवशी मला सांगितलं तसं काय आता करता येणार नाही, मी फार पुढे गेलो आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणून आत्ता आम्ही आमच्या कामाला आजपासून लागलेलो आहोत. इथून पुढच्या काळात काँग्रेस पक्ष हा हायकमांड देतील त्या पद्धतीने येणाऱ्या निवडणुका आम्ही हाताळू.
शेवटचं आउटगोईंग होतं की याच्यानंतरही अशी पुनरावृत्ती होणार आहे?
नो आउटगोईंग, आता आउट आता इनकमिंग चालू होईल काय दिवसात. येस, धन्यवाद, thank you.
Uday digital news, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.